आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहेत मित्रांनो. तुम्ही बोर्ड वाचला असाल आणि समजलाच असाल. हो, तर आज ही तीच जागा आहे ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर त्यांची बहीण मुक्ताबाई यांनी मांडे भाजले होते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. हा तोच वाडा आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर मुक्ताबाईने मांड्या भाजल्या होत्या. हा तोच वाडा आहे. बऱ्याचशा महाराष्ट्र लोकांनी बघितला नसेल. तर चला आपण आतमध्ये जाऊया. इसवी सन बाराव्या शतकातील हा वाडा आहे आणि खूप जुना झालेला आहे. याचे काही भाग पडलेले आहेत मित्रांनो. आणि ही तीच जागा आहे. येथे श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर मुक्ताईने मांड्या भाजल्या. ही तीच जागा आहे आणि या मूर्तीमध्ये दाखवल्याप्रमाणे मुक्ताबाई आपल्या मोठ्या भावाच्या मान पाठीवर, ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर मांड्या भाजताना दिसत आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा लोकांनी ही जागा बघितलेली नसेल, म्हणून आम्ही स्पेशल खास त्या लोकांसाठी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याचशा लोकांना या जागेची माहिती नव्हती आणि हा व्हिडिओ बघून बऱ्याचशा लोकांना हा व्हिडिओ आवडला असेल. कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. आणि आता आपण चाललो आहे इंद्रायणी नदीच्या काठी. हळूहळू पुढे जाऊन आपण इंद्रायणी नदीचा पूर्ण परिसर बघूया. हे आहे इंद्रायणी नदीवरील प्रवेशद्वार. नाशिक गोदावरी नदीवरील जसा परिसर आहे तसाच परिसर आपल्याला इंद्रायणी नदी काठीवर बघायला मिळतो. यापुढील आवाज आमचे सहकारी वैभवदादा यांचा असेल.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्रातील पुणे येथील आळंदी या भागात श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची समाधी आज आपण इथे बघितली. शिवाय महाराजांच्या पाठीवर मांडे भाजल्याची जी जागा आहे ती सुद्धा प्रसिद्ध प्राचीन आणि अशी प्रसिद्ध जागा आपण बघितली. आणि त्यांनी जी भिंत चालवली होती त्यांच्या बहीण आणि भावांसोबत, त्या भिंतीचं आपण दर्शन घेतलं आणि इंद्रायणी या नदीचं सुद्धा आपण आज इथे दर्शन घेतलं. अशा त्या सुंदर आणि प्राचीन जा जागेचे व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी संदीप आणि तनुजा आमच्या व्हिडिओ चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा आमचे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.